सो फायनली आम्ही ट्युलिप फील्ड्स व्हिजिट करायला आलेलो आहे आणि आम्ही एक तास लांब होतं, पण जस्ट आम्ही ऑन टाईम येऊ शकलो इकडे. तर आता तुम्हाला दाखवते सगळं. इकडे सगळे खूप ट्युलिप्स लावलेले आहेत, जवळजवळ आठ एक हजार ट्युलिपच्या व्हरायटी आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आणि आता ते पूर्ण थोडे थोडे ब्लूम होत आहेत. तर आज तुम्हाला मी हे दाखवायला आणलं इकडे. हे खूप छान असतं व्हरायटी सगळी. मोस्टली हे नेदरलँड्स आणि स्कॅगिट व्हॅलीमध्ये सिॲटलच्या जवळ खूप सुंदर असतात, पण ह्यांनी पण इकडे खूप छान बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर त्यांनी केलेलं आहे. तर आता तुम्ही बघा हे सगळं.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी Swarada, Swarada in America मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आलं वाटतं.
तर आज मी तुम्हाला अमेरिकेतल्या ट्युलिप फील्डमध्ये घेऊन आलेली आहे. जर तुम्ही माझा शॉर्ट बघितला असेल तर तुम्हाला कळलंच असेल, इथे अमेरिकेत फुलांची शेती केली जाते.
Tulips कशी अरे दिसत नाही पण मला.
परंतु हे जे Tulips असतात ते नक्की कुठले फुलं असतात, तर हा एक गुलाबासारखा दिसणारा फुलांचा प्रकार आहे
हो, इकडे पार्किंग लॉट आहे.
गर्दी तरी वाटते.
आणि याची शेती प्रामुख्याने युरोपात होते. परंतु अमेरिकेतसुद्धा काही प्राम काही ठिकाणी, प्रमुख ठिकाणी, प्रमुख शहरात याची शेती केली जाते आणि ते सगळ्या लोकांसाठी ओपन होतं ट्युलिप तोडायला किंवा बघायला, फोटो काढायला एप्रिल आणि मेच्या दरम्यान.
बापरे, कुठल्या साईडला जायला पाहिजे?
तर आज हा सगळा व्हिडिओ तुम्हाला मी त्याबद्दलचा केलेला आहे आणि ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे मिडवेस्ट ट्युलिप फेस्टिवलला. हे जे तुम्ही पाटी बघताय ते त्याचं नाव आहे फेस्टिवलचं. तर हे आहे इलिनॉय शहरामध्ये, शिकागोच्या जवळ आहे. एक तासावर साधारण हे फार्म आहे. तर ही शेती सिटीच्या बाहेर केली जाते. जसं आपल्याकडे पण आपल्याला थोडं लांब जावं लागतं शहरापासून, तसंच इथेच तसंच इथे पण असतं की तुम्हाला शहरापासून थोडं लांब जावं लागतं, साधारण तास दीड तासाच्या अंतरावर. आणि याचं तुम्हाला तिकीट खरेदी करावं लागतं की जे दहा पंधरा वीस डॉलरपर्यंत असतं. प्रत्येक फार्मचे तिकीट आणि एंट्री फीज वेगळ्या वेगळ्या असतात. त्याच्यामध्ये ते काही काही वेगळ्या वेगळ्या सोयी तुम्हाला किंवा त्यांच्याकडे जे काही आकर्षण
केवढं मोठं आहे ना.
ट्युलिप फील्ड आहे गेले.
असतील ते तुम्हाला उपलब्ध करून देतात.
उन्हाळ्यात आता काहीतरी
तर आता तुम्ही बघताय अमेरिकेत केवढं सगळं मोठं असतं. मी हे तुम्हाला वारंवार सांगते कारण आपल्या डोळ्याच्या नजरेत मावत नाही एवढं इथे मोठालं सगळं फार्म्स किंवा हॉटेल्स किंवा जे काही असेल ते इतकं मोठं मोठं असतं.
ह्युमिड वाटतं. परफेक्ट टाइमला आलो आपण, नाही का?
तर आपल्याला बघून एकदम आश्चर्यचकित होतं.
फार उशीर नाही, अगदी लवकर नाही.
तर हे जे तुम्ही नाव बघताय ते या फार्मचं नाव आहे क्विपर्स फार्म. तर तिथे आज आपण आलेलो आहेत. हे थोडंसं आत आत तुम्हाला चालत यावं लागतं आणि त्यांनी डायरेक्शन दिलेले आहेत. ट्युलिप स्लाईड आणि जे ट्युलिप फील्ड्स आहेत ते कुठल्या डायरेक्शनने, ते जस्ट आपल्याला फॉलो करायचं असतं.
वाव,
आणि खूप सारे इंडियन लोकं येतात because सगळ्यांना ही फुलं आणि कलर्स एवढे आवडतात आणि खूप सुंदर असतात. तर तुम्ही बघाल खूप सारे इंडियन्स आम्हाला दिसले आणि तुम्हाला पण दिसत आहेत का नाही मला माहीत नाही, पण खूप खूप जास्त इंडियन लोकं येतात आणि सगळ्यांना फोटो काढायला खूप आवडतं because हे आपण सगळं फिल्ममध्ये किंवा
ओ तिकडे केवढे सुंदर कलर्स आहेत ट्युलिप्सचे.
मूवीमध्येच बघितलेलं असतं.
हो.
तर हे जे राईटला तुम्ही बघताय तर हे रेस्टॉरंट आहे.
हे इथे रेस्टॉरंट आहे. इकडे काय काय त्यांनी खायचं प्यायचं ठेवलेलं आहे
इकडे तुम्हाला पिझ्झा किंवा कॉफी किंवा लेमनेड किंवा असं काही काही थोडे बेवरेजेस असं काही मिळतं इथे. आणि ट्युलिप कट तुम्ही इथून करून घेऊ शकता. तर केवढं मोठं त्यांनी पत्र्याची शेड केलेली आहे आतमध्ये आणि तिथे पण काही ठेवलेलं आहे. तुम्ही बघताय लहान मुलं किती एन्जॉय करतायत.
आणि मग तिकडनं व्हिडिओ.
तिकडे. आणि स्लाइड पण आहे त्यांनी केलेले आहे मस्त.
तुला जायचं आधी Swarada <laughs> स्लाइडवर?
नाही नाही
हा, आधी स्लाइडवर जाऊन ये.
नाही.
सेम आहे ते ह्याच. Nice, it's good. <laughs> हे फील्ड आहेत वाटतं साईडने.
तर इथे जी तुम्ही ट्युलिप्स बघतायत आत्ता, तर हे त्यांनी नेदरलँड्सवरनं आणलेले आहेत. तर हे ट्युलिप्स कसे लावले जातात, त्याची शेती कशी केली जाते याबद्दल पण मी थोडी तुम्हाला माहिती देऊ इच्छिते. मी माझ्या स्वतःच्या घरात पण एकदा ट्युलिप लावले होते एका वर्षी, कुंडीमध्ये लावले होते. ह्याचा पण व्हिडिओ मी केलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर गेला आणि माझा पिट्सबर्गमधल्या घराचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे नक्की बघायला मिळेल. पण आत्ता परत एकदा सांगते मी.
तर त्यांनी असे भरपूर प्रॉप्स ठेवलेले आहेत.
तर हे ट्युलिप आत्ता जे तुम्हाला एप्रिल मेमध्ये दिसतात तर ते तुम्हाला याची लागवड करावी लागते जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
ऑफकोर्स अजून सगळे ट्युलिप्स उमललेले नाही आहेत.
म्हणजे सहा महिन्याचा टोटल कालावधी असतो हे ट्युलिप सगळे त्याला पानं येऊन आणि ते उमलूस्तोपर्यंत. तर हे ट्युलिपचे कांदे मिळतात, त्याला बल्ब असं म्हणतात. तर हे जे बल्ब्स असतात ते तुम्हाला साधारण एक फूट खालती मातीत लावावे लागतात आणि त्याच्यावर तुम्हाला कोरडी माती, पाणी, थोडं कोरडं माती अशा प्रकारे त्याचं प्रॉपर लेअरिंग करून साधारण एक फूट आत जमिनीमध्ये ते लावावे लागतात. आणि त्याला तुम्हाला खूप पण गारवा नाही चालत, खूप पण थंडी नाही चालत, परंतु सो खूप अवघड असतात कारण हे खूप नाजूक फुलं असतात, तर ते शक्यतो कोमेजून किंवा खराब व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे खूप मेहनत असते. आणि तर हे शेतकरी लोकं खूप चांगल्या प्रकारे म्हणजे लहान मुलांसारखंच त्यांना जपतात ट्युलिपला. आणि मग जेव्हा हळूहळू इकडचं वेदर जेव्हा काय म्हणतात त्याला इकडचा विंटर आणि गारवा कमी होतो तेव्हा हळूहळू सूर्यप्रकाशामध्ये ह्याला पानं यायला लागतात आणि त्याच्यानंतर साधारण एप्रिल आणि मेमध्ये याला पूर्णपणे फुलं यायला लागतात. परंतु तुम्ही बघताय की सगळीच फुलं एका वेळेस उमललेली नाही आहेत, कारण की जे हे जे बल्ब असतात तर ते हाताने लावले जातात, तर त्याच्यामुळे एकसाथ तर हे लावणं शक्य नसतं. त्याच्यामुळे जे आधी लावले जातात ते आधी येतात. आणि त्याच्यात पण भरपूर व्हरायटी आहेत, कलर कॉम्बिनेशन्स आहेत आणि डबल डबल ट्युलिप आहे. जसं आपण कत्री जास्वंद जास्वंद तसे ह्या ट्युलिपमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. या फुलांना वास काही नसतो आणि तुम्ही बघताय यांनी पाण्यासाठी कशी जागा सोडलेली आहे, तर अशी जागा पण सोडावी लागते की जेणेकरून ट्युलिपला जर खूप पाऊस आला किंवा काय आलं तर पाणी तिथं साठून राहणार नाही ह्याच्यासाठी, परंतु ती जमिनीत पण ओलावा असेल आणि त्यातनं तुम्हाला मधून चालता पण येतं. सो त्याच्यामुळे ही अशी मध्ये पूर्णपणे जागा ठेवलेली असते आणि सोडलेली असते. तर हे खूपच मेहनतीचं काम आहे, पण तुम्हाला आवडतंय का नाही मला सांगा.
मस्त आम्ही फोटो शूटिंग केलं, फोटोशूट केलं, फोटो शूटिंग नाही. आणि आत्ता आम्ही उशिरा आलो त्याच्यामुळे खूप गर्दी नाही आहे, तर आम्हीच आहोत लाईक, तर फोटो काढायला एवढा प्रॉब्लेम नाही आहे. तर असं त्यांनी फोटो काढायला भरपूर प्रॉप्स ठेवले आहेत. इकडे एक गाडी आहे पेंट केलेली, तिकडे सायकल आहे व्हाईट कलरची, तिथे फोटो काढतायत लोक. तिकडे विंडमिल आहे, तुम्हाला दिसते तर खोटी खोटी असते ती, शोसाठी केलेली. ते अगदी नेदरलँड हॉलंडसारखं ट्राय करतात बनवायचं प्रतिकृती इकडे, आणि छान आहे हे.
तर हे जे मगाशी तुम्हाला मी रेस्टॉरंट बाहेरनं दाखवलेलं, तर हे आत एवढं मोठं आहे, पत्र्याची शेड, आणि हे त्यांनी इथे सगळ्या लाईक खायच्या प्यायच्या गोष्टी विकायला ठेवलेल्या आहेत. परंतु आता खूप उशीर झालेला आहे, सात वाजत आलेले आहेत, हे सातला बंद होतं, त्याच्यामुळे हे सगळं आता बंद झालेलं आहे आणि आता काही अवेलेबल नाही आहे त्यांच्याकडे.
हा चालतं.
तर इथे आम्ही आज खूप छान छान फोटो काढलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते आत्ता. आणि हा समोर दिसतोय तो घोड्याचा तबेला आहे, तर केवढा मोठा आहे घोड्याचा तबेला. इथे त्यांनी किती छान लिहिलं आहे बघा, connecting people with agriculture and each other. तर हा पांढरा शुभ्र घोडा केवढा सुंदर आहे बघा. I think त्या घोड्याला पण कळतंय मी त्याचं शूटिंग करते, त्याच्यामुळे तो इतका मस्त चालतोय आणि असा पोज देतोय. तो आता त्याच्या तबेल्याकडे चाललाय, त्याची वेळ झालेली आहे.
<laughs>
तर एकदम छान वाटलं आम्हाला हे असं फार्म visit करून, थोडा आनंद मिळतोच.
Bye horsey.
या फार्मवर वाटतं डिअर पण आहेत. वेगवेगळ्या गोष्टी आहेत फार्ममध्ये करायला. हे बघा, इथे त्यांनी असे डिरेक्शन्स पण दिलेत, कुठे कुठे काय काय गोष्टी तुम्हाला एन्जॉय करता येतील. आणि इकडे Swarada आहे. <laughs> असे ते प्रॉप्स त्यांनी ठेवलेले आहेत. Tulip festival farm stand. इकडे बघ Swarada.
I think इथे त्यांचं गिफ्ट शॉप आहे.
हां
सो त्या गिफ्ट शॉप मध्ये त्यांनी
हो का, हां.
तर अमेरिकेत प्रत्येक ठिकाणाहून जिकडे तुम्ही तिकीट काढता तिकडनं जाताना एक्झिट हे कंपल्सरी त्यांच्या गिफ्ट शॉपमधनं करावं लागतं. म्हणजे तिथं त्यांनी बनवलेल्या वस्तू असतात किंवा टॉईज असतात, कँडीज असतात, सोवेनियर्स असतात, अ, त्यां त्यांनी बनवलेले त्यांचे स्वतःचे होम प्रोडक्ट्स असतात, काही सोप्स असतात, वाईन्स असतात, बेवरेजेस असतात किंवा इथं प्रामुख्याने बिअर आणि वाईन जास्त मिळते. तर अ, हे सगळं त्यांनी इथे असं मोठ्या शॉपमध्ये जाताना एक्झिटच्या तिथंच तुम्हाला कंपल्सरी तिथनं एक्झिट करावं लागतं. काही काही शो पीसेस आहेत, तर तुम्ही बघताय Tulips आहेत आणि भरपूर काय काय मजा मजा असते इकडे. टी शर्ट्स असतात, नंतर हुडीज असतात. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता उशीर झाला आहे, आता जाते घरी. Bye bye.